नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपला प्रवास सुरू आहे. तर आपण जातोय जाकादेवीत. आपण म्हणजे मी आणि माझ्यासोबत आहे पप्या. तर आम्ही दोघं जरा जाकादेवीत जातोय, थोडंसं काम आहे. तर थोडंसं ओव्हरऑल व्हिडिओ असणार आहे हा प्रवासाचा. तर बघूया काय प्लॅन ठरतोय, अजून नक्की नाही कुठे जायचंय वगैरे, पण आता सध्या तरी आपण जाकादेवीच्या दिशेने प्रयाण करतोय. जाकादेवीत जाऊया आणि मग तिथे ठरवूया कुठे जायचं ते. तर इकडे पप्या कायम माझ्यासोबत असतो पप्या. तर पप्याबद्दल एक विशेष सांगायचं म्हणजे पप्याला सांग आधी हौशी कलाकार आहे पप्या, म्हणजे कुठे जायचं असेल तर लगेच तयार होतो. आणि खरंच आपल्या लाईफमध्ये अशी माणसं हवी आहेत ज्यांचा दृष्टिकोनच सकारात्मक असेल. तर पप्याचं तसंच काहीतरी आहे. त्याला मी सांगितलं आपल्याला इथे जायचंय, तर नाही कधी म्हणत नाही, थोडंसं काम आहे ते आटोपतो आणि आपण जाऊया असं तो नेहमी म्हणत असतो. आणि आज देखील आम्ही जातोय जाकादेवीमध्ये. आता आपण रामरोड पाठी सोडलाय, नेवरे पाटा पण पाठी सोडलाय आणि पुढे जातोय. चला तर बघूया काय काय जे दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. तर सांबरेवाडीमध्ये आपण आलेलो आहोत. तरी संपूर्ण सांबरेवाडी आहे. कधी आलात तर सावकाश आहे, कारण एक तीन चार स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत आणि ते जबरदस्त आहेत मोठे. गाडी चांगली चांगलीच आदळते तिथे, त्यामुळे जरा येताना सावकाश या. हा बघा आणखीन एक स्पीड ब्रेकर. तर सांबरेवाडी ही जी वाडी आहे तर ती अगदीच रोड टच आहे. रस्त्याच्या दुतर्फा झाडासहित घरं आहेत, अगदी रोडला लागूनच घरं आहेत. आणि इथे हिरवीगार शेती. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तेव्हा चाकरमानी सुद्धा मुंबईतून यायला निघाले असतील. एक दोन तीन दिवसावर दोन तीन दिवसानंतर येतील ते, पण धमाल असणार आहे. गणपतीपुळे आणि मालगुंड पासून साधारण एक बारा किलोमीटर अंतरावर असणारा चाफे गाव, तर तिथे सीएनजी पंप आहे. कधी गणपतीपुळेकडे पर्यटनासाठी येत असाल तर हा इथे सीएनजी पंप आहे. तर आता आपण येऊन पोहोचलो आहोत चाफे तिठ्यावर.
जो डाव्या बाजूला रस्ता जातोय तो खंडाळा जयगडकडे जातोय आणि हा उजव्या बाजूकडे जो रस्ता जातोय तर तो सरळ रत्नागिरी तसंच कोल्हापूर आणि मुंबई गोवा हायवेला लागणारा रस्ता आहे. तर त्याच रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. आता साधारण इथून एक तीन किलोमीटर अंतरावर जाकादेवी येईल आणि जाकादेवीत आपलं काम आहे. चाफे, आता सध्या आपण चाफे तिठ्यामध्ये आहोत. तर चाफे तिठा सोडल्यानंतर इथे इंडियन ऑइलचा पेट्रोल आणि डिझेल पंप आहे आणि त्यानंतर मग पेट्रोल डिझेल पंप जाकादेवीत सुद्धा आहेत. वातावरण बघा सुंदर झालंय. ढगांची नक्षी अतिशय सुंदर दिसते. दाटीवाटीने ढग जमलेत आणि सुंदर असं चित्र तयार होतं तिथे. कधी कधी आपल्याला त्यामध्ये देवाचं देखील दर्शन होतं. तर असे विविध देवांची जणू चित्र रेखाटली गेली आहेत असाच भास असतो. निसर्ग पण किमयागार आहे. म्हणजे आता आपण कधी कधी, आता मी सांगितलं जसं ढगामध्ये देवदेवतांचे किंवा प्राण्यांचे देखील चित्र रेखाटलंय असं भास होतो. खूप सुंदर, कारण एक सुंदर वातावरण झालं आणि या सुंदर वातावरणातून आपण प्रवास करतोय. तर जाकादेवी मुख्य बाजारपेठमध्ये आपण आलो आहोत आणि इथे थोडासा आपण विसावा घेणार आहोत. ढवळे वडापाव होय ना बाबा, फेमस आहे ना? किती वर्ष आले असतील साधारण?
नाही, कल्पना नाही.
नाही कल्पना, असू दे. ढवळे वडापाव. तर ढवळे वडापाव यांच्याकडे आपण वडापाव खाल्लेले आहेत आणि त्यानंतर आता आपण निघतोय. तर हा खालगावला रोड जातो ना बाबा?
हो, खारगाव.
तर छान वडापाव होता, टेस्ट पण जबरदस्त होती. चहा पण ट्राय केलेला, चहा पण खूप छान होता. तर असे जे स्टॉल्स असतात, छोटे स्टॉल्स, तर तिथे देखील वडापावची क्वालिटी अतिशय सुंदर असते. छान रुचकर चव आपण ज्याला म्हणू शकतो. तर ढवळे वडापाव कधी आलात तर नक्की इथे वडापावची चव चाखा. अतिशय सुंदर वडापाव असतो नक्की. मला वाटतं मिसळ पण काय काय मिळतं बाबा त्यांच्याकडे?
मिसळ, वडापाव,
मिसळ, वडापाव, रस्सा वडा पण मिळत असेल ना?
हम्म.
तर असे सगळे पदार्थ त्यांच्याकडे मिळतात, तर नक्की ट्राय करा. खरंच खूप छान वडापाव आहे. बरीच वर्ष झाली ते व्यवसाय करतायत, पण साधारण मला वाटतंय,
कांबळे गेले, कांबळे आपल्याला हात दाखवत होते.
तर मला सांग, कांबळेंना भेटूया आपण. किती वर्ष झाली असतील साधारण या ह्याला?
झाले असेल भरपूर, तरी एक असतील वीस एक वर्ष तरी असेल.
ओके, वीस वर्षांपासून व्यवसाय चालू आहे. आणि तुम्हाला मिरर मध्ये दाखवतो, एक आमचे माणूस आम्हाला भेटायला धावत धावत येत आहेत. <laughs>
तीन कांबळे, तीन कांबळे.
किंग कांबळे.
काय
हा.
आणि हे आमचे,
येत आहे?
नाही, तो चोर बघा येतोय,
हो फिरताय कुठे?
हा
हा,
चोर बघा येतोय.
चोर कुठं आहे तो? अजून येतोय म्हणजे काय कॉलर बिलर नाही ना पकडलेले?
काय माहिती डबल.
तर जाकादेवीत आमचा माणूस एक भेटलेला आहे. तुम्हाला जसं मिरर मध्ये दाखवलं, आमची गाडी बघितल्यावर धावत धावत, खरंच आम्ही एकत्र काम करतो, त्यामुळे हे आमचे कांबळे आहेत, जे शेफ आहेत, सिनियर शेफ ज्यांना म्हणू शकतो. आणि पप्प्या आणि ते एकत्र असतात. किती वाजता आलात घरातून?
घरातून आता झालं, पावणे बारा झाले.
गाडी नाही आणलीत?
गाडी नाही.
गाडी आणायची ना. आता जाणार कशाने मग?
हा, पतू येतोय ना.
ओके,
ओ कुठून जाऊ आता? इथून तुमच्या इकडून जाताना आपण या उतरून तिकडून जाऊ की पुढून तो हायवे तो पुढे एक लेफ्ट आहे तिथून जाऊ ना, तो बरा पडेल ना?
हायवेन जा. हा, तो बरा पडेल, तिथं जवळ आहे आणि इकडून तो.
हा इकडून मग पुन्हा त्या वाडीतून जावं लागेल.
हम्म. चालेल.
ओके.
चला येऊ मग.
हा,
चला.
आणि यंदाचे शाहीर आहेत, यंदाच्या गणपतीच्या कार्यक्रमाला गायकी नारशिंगे गावचे
कोण? अच्छा, असू दे.
कामावर असून सुद्धा ते म्हणजे हे करतात, अं, रियाज प्रॅक्टिस म्हणता येईल.
काय? अच्छा, रियाज करतायत.
चल बस.
चांगली गोष्ट आहे, चांगली.
ठीक आहे.
चला तर आम्ही जाकादेवीत आलो होतो, आमचं काम झालेलं आहे आणि आता आमचा प्लॅन ठरतोय इथूनच जवळच विल्ये गाव आहे, तर त्या विल्ये गावात जायचं आणि तिथे एक स्वामी समर्थांचं सुंदर मठ आहे, तर तिथे आपण जाऊया, मठ बघूया, आजूबाजूचा परिसर बघूया आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. किती जवळच आहे ना, पाच सहा किलो, एक चार पाच किलोमीटर अंतरावर असेल ना?
चार चारच असेल, चार साडेचार जास्तीत जास्त.
ओके. जाकादेवी मुख्य बाजारपेठेतून थोडंसं पुढे आलं तर एक डावी बाजूला रोड जातोय, हेदवी गुहागर डाव्या बाजूला, आणि सरळ जातोय तो निवळीत जातोय. तर हा याला भातगाव रोड असं म्हणून ओळखलं जातं. तर या भातगाव रोडला आता आपण जाऊया.
डावीकडे वळालोय आणि मला एक ओळखीचा माणूस दिसलाय बाईकवरून जाताना, अतिशय स्पीडने गेलाय, तर त्याला त्याला आपण गाठूया.
होय ना, तोच आहे.
<laughs> तर आपण जातोय पुढे, भातगाव रोडला लागलेलो आहोत आणि आपले दोन परम मित्र राकेश आणि दत्तप्रसाद क्लासमेट.
हा, एक एक क्लासमेट.
हा माझा क्लासमेट आणि हा क्लासमेट नाही, हा दोन नंबर भावाचा क्लासमेट.
हा,
हा, ऐसा बोल ना.
ऐसा ना, मी असंच म्हणणार. हे कुठे गेला होता मला सांगा आधी.
आम्ही रत्नागिरीमध्ये गेलो होतो.
रत्नागिरी
कशाला?
आम्ही गणपती बाप्पांचा येतोय ना, तर
डेकोरेशन.
हा ओके,
त्याचा मकर करण्यासाठी आम्ही गेलो होतो.
मी तुला लांबूनच ओळखला, म्हटलं राख्या जातोय, सुसाट माणूस आहे, गाडी कधी स्लो चालवतच नाही. असू दे. तर यांना व्हिडिओत घेण्याचं कारण म्हणजे आपले जवळचे बंधू आहेत दोघे पण, आणि बरेच दिवसांनी यांना बघतोय.
अचानक अचानक भेट.
अचानक भयानक अचानक भयानक भेट झालेली आहे. तुझी लाल गाडी ओळखली मी, टी व्ही एस. म्हटलं माणूस आपलाच आहे. मला वाटलं आधी मला वाटलं आधी गरवायला जातोस की
रेड ऑन ना, भाऊच्या पाठी आहे. <laughs> कुठे झालं?
भाऊजा आणि हा
मेवना.
मेवना.
मेवणा, भाऊजा मेवणा कायम फिरत असतात. असू दे, आमची भेट झाली, आता जरा गप्पा मारतो आणि मग ते आम्ही सोयरे.
आणि हे सोयरी आमचे. हा, आधी लोक
चला तर बराच वेळ गप्पा गोष्टी केलेल्या आहेत. हे येतो मी कुर्लीत गणपतीला. ओके चलो दत्तू, चला
बाय.
बाय बाय.
जाऊ जाऊ दे, सावकाश जाऊ दे. आता हे कुर्लीत जात आहेत आणि हा भातगाव मार्ग आहे. चलो आपल्या गावात चला चले.
आपल्या गावात.
तर बरेच दिवसांनी आपल्या मित्रांची भेट झाली होती आणि ते जात आहेत कुर्लीमध्ये. हा भातगाव रोड आहे, भातगावमधून ते कुर्लीमध्ये जाणार. तर आपण आपल्या डेस्टिनेशनला जाऊया, चला. तर जाकादेवी पासून आपण थोडंसं पुढे आलो, त्यानंतर लेफ्ट घेतला आणि साधारण एक मला वाटतं एक दोन किलोमीटर पुढे आल्यावर इथे विल्ये नावाचा बोर्ड आहे. तसं दोन ठिकाणाहून जाता येतं आपल्याला. मागे एक बोर्ड होता विल्ये नारशिंगे आणि इथे नुसता विल्ये बोर्ड आहे. इथे समोर लिहिलेलं पण आहे, श्री स्वामी समर्थ देवस्थान मुक्काम पोस्ट विल्ये. तर दोनशे मीटर इथून रोड पासून दोनशे मीटरवर ते मंदिर आहे. अगदीच रस्त्याच्या बाजूलाच हा मठ आहे आणि समोरच बघा मठ दिसतोय. थोडासा स्पेस आहे इथे रस्त्याच्या बाजूला, तिथेच आपली कार पार्क करूया. तर ह्या रस्त्याने आपण आलो आणि इथे कार पार्किंग, बाईक पार्किंगसाठी बऱ्यापैकी जागा आहे आणि इथे हा मठ आहे.
चला आत जाऊया आणि दर्शन घेऊया. तर विल्ये गावातील स्वामी समर्थांचा मठ आहे. सुंदर अशा जागेत, नितांत सुंदर जागेत असा आहे मठ. मंदिराचं बांधकाम एक स्ट्रक्चर सुंदर आहे. टाईल्सचा देखील वापर केला आहे, ती टाईल्स थंड आहे. आणि वातावरण ओव्हरऑल बघायला गेलं तर निसर्गरम्य आणि नितांत सुंदर आहे. समोरच मूर्ती आहे आणि त्याच्याच समोर इथे कासव देखील आहे आणि ह्या समर्थांच्या पादुका. आणि असा हा मंदिर, मंदिराचा आणि आजूबाजूचा परिसर. इथे देखील समर्थांची मूर्ती आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ मंदिर योजना ध्यान केंद्र. तर हा मंदिर परिसर आणि आजूबाजूचा विलोभनीय परिसर आणि विलोभनीय दृश्यांसहित आपल्याला इथे कमालीची अनुभूती मिळते. तर विल्ये गावातील स्वामीचं मंदिर किंवा मठ ह्याला म्हणता येईल. आणि बाजूलाच गार्डन आहे जिथे सांबर देखील आहे आणि सांबर आपल्यालाच बघतो असा भास होतो आणि तिथे गाय आणि गाईचा वासरू. खूप छान पद्धतीने हा परिसर स्वच्छता राखण्यात आलेली आहे. अगदी स्वच्छ आणि टापटीप असा परिसर आहे. गुरुपौर्णिमे दिवशी मोठा उत्सव देखील होता इथे. तर या मंदिराच्या इथून पाय काढवतच नाही, कारण एवढी कमालीची शांतता आणि नितांत सुंदर हा असा परिसर आहे. इथे मला वाटते बाग आहे आणि ही जी प्रॉपर्टी आहे ती प्रायव्हेट प्रॉपर्टी आणि त्यामध्ये हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. पण ज्यांनी हे मंदिर बांधलं आहे त्यांना खरंच मी धन्यवाद देतो, कारण एक सुंदर एक ध्यान मंदिर आपण म्हणू शकतो इथे बांधण्यात आलेलं आहे आणि कमालीची शांतता आहे. चला तर आता पहिला आपण इथे जाकादेवीमध्ये आलो होतो आणि जाकादेवीतून आमचा प्लॅन ठरला की विल्ये गावात जाऊया आणि तिथलं मंदिर परिसर बघूया. खूप छान असं मंदिर आहे आणि मंदिर परिसर देखील तितकाच सुंदर आहे. कधी आलात तर नक्की नक्की भेट द्या मी म्हणतो, कारण अतिशय सुंदर परिसर आहे आणि ध्यानधारणा किंवा मेडिटेशनसाठी खूप सुंदर आहे.
तर एक आणखीन मी सांगू इच्छितो की माझ्यासोबत पप्प्या नेहमीच असतो. त्याला चल म्हटलं तर तो कधी नाही म्हणत नाही. हौशी कलाकार आहे, नेहमी कुठेही जायची त्याची तयारी असते. हे भाई, कसं वाटलं झकास? तर खरंच म्हणजे पप्प्या म्हणजे मैत्रीच्या जगतातला राजा म्हणून म्हणता येईल. कधीही नकार न देणारा, नकार घंटा न वाजवणारा, होकार घंटाच वाजवत असतो. तर नेहमी पप्प्याला मी घेऊन फिरत असतो, कारण असे नवनवीन ठिकाणं त्याला देखील बघायला आवडतं आणि मला देखील. तर बाहेरून मंदिर परिसर बघा, खूप छान आहे. तर नक्की या तुम्ही देखील, खूप छान परिसर आहे, निवांत असा परिसर आहे. आणि तुम्ही इथे आलात तर थोडंसं म्हणजे जे मनावरचं दडपण आहे ते देखील कमी होतं, मस्त वाटतं, शांत निवांत आणि खरंच थंडगार परिसर आहे. तिथे एकदा म्हणजे कधी बसल्यावर झोप येईल हे देखील सांगता येत नाही. खूप सुंदर, नक्की या. तर आता या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. चला पप्प्या, बाय बाय. तर हे मंदिर आहे तर ते साधारण आपल्या मालगुंड गणपतीपुळेपासून एक एकवीस किलोमीटर अंतरावर आहे, वीस एकवीस किलोमीटर अंतरावर असेल. तर नक्की या. याची गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, नक्की चेक करा. चला काळजी घ्या, बाय. तर आजचा व्हिडिओ एंड करण्यापूर्वी तर आपल्या भाईचा बड्डे आहे, मनोज
पंचावन्न ते अक्षय आपला अक्षय नाही आपला ए नाले रे त्या ह्याच्यावर कॉल कर.
एम व्ही ब्रँड. तर मनोज, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि इथे आपण केक देखील आणलेला आहे आपल्या भाईसाठी, एम व्ही भाई. आणि आणि हे सर्व आपले आप्तेष्ट परिवार, <laughs> शुभचिंतक आप्तेष्ट परिवार.
भाईपाल शुभचिंतक इकडे इकडे.
काय म्हणायचं तुला?
मनोज भाई आमचे आजपर्यंतचे काय म्हणतात त्याला मार्गदर्शक, आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही दहा वर्षे काढलेली आणि ती उत्कृष्ट गेलेत. आणि आज त्यांचा बड्डे आहे. कोण? मनोज वरवडेकर उर्फ एम व्ही भाई. हा, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अगदी कोणाकडून नसल्या तरी माझ्याकडनं आहेत शंभर टक्के.
ओके, नाही सगळेच देत आहेत वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हां,
मनोज भाई वेट करतायत, आता थोड्याच वेळात केक कापणार आहोत आम्ही. तुम्हाला काय म्हणायचं आहे मनोज विषयी दोन शब्द?
आधी नंतर लाईव्ह बघ म्हणा त्याला.
तर आता आपण केक कट करतोय. मनोजचा आपला प्रिय भाई Manoj. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Manoj, happy birthday to you.
काय झालं त्यात हे काढ. तुरट चालतं पण ते
होय काय?
चला, पहिला केक विश्वनाथने भरवलाय.
वेळेनुसार.
विश्वनाथ डांगे.
आता दुसरा केक भरवतोय तो ऋतिक.
ऋतिक.
एक छोटासा पीस भरव.
मोठा जाऊ नको माझी.
शाबास.
नाही, तुझी बोटं नाही चावत घे.
आता मी देतो तुला.
नितेश विचारे.
मी काय पप्पी पे घेणार नाही, लक्षात ठेव. हा, पप्पी घेणार नाही.
नाही, ते बंधुप्रेम होतं, विश्वनाथचं बंधुप्रेम.
येणार आहेस का मग?
दहा वर्ष त्याच्यासोबत आहे तो.
दहा वर्षाचं प्रेम होतं ते, दहा
म्हणजे का बाबा
<laughs>
वर्षाचं प्रेम.
बाबा मनोज.
आता ते विक्रम राजवाडकर.
विक्रम.
हॅलो.
चला, आता मी देखील आहे नाही छोटा, त्याला अलर्जी आहे ना.
दुसरा भाई, दुसरा भाई.
हॅलो.
आता गेले तर स्वतः Mayur Patil.
अरे एवढं देतोय मी. हॅलो.
बोलो.
हॅपी बर्थडे बाबा.
हॅलो.
How you doing? कामावरच आहे.
तर फायनली आमच्या भाईचा वाढदिवस साजरा केला आम्ही आणि खरंच म्हणजे हा एक आनंदाचे क्षण असतात की आपल्या मित्रासोबत घालवलेले क्षण हे अनमोल असतात.
हे बघ, त्याला म्हणायचं लिहून द्यायला आम्ही
आणि केक कापलेला आहे आणि याला दीर्घायुष्याच्या आपण शुभेच्छा देऊया आणि सदिच्छा देखील देऊया, कारण त्याचं पुढचं आयुष्य सुखासमाधाने जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्याला दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
कोणती गाडी बर. हा, ठेवतो जरा.